नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे बोलतोय. एका बातमीनं फार मोठी खळबळ सांगली जिल्ह्याच्या राजकीय क्षेत्रात उठलेली आहे आणि ती म्हणजे खासदार विशाल पाटील यांनी काल एका कार्यक्रमामध्ये असं जाहीर केलं की मी भविष्यामध्ये काँग्रेसमध्येच राहीन किंवा काँग्रेसमध्येच जाईन असं नाही, तर मी कुठेही जाईन. म्हणजे त्यांच्या बोलण्याचा मथितार्थ असा दिसतोय किंवा असा रोख असा होता की ते कदाचित भाजपमध्ये संपून जातील. तसं स्पष्ट त्यांनी म्हणलेलं नाही, पण ते जाऊ शकतात असा साधारणपणे टोन होता. आणि मी मंत्री होईन. संदर्भ होता व्यासपीठावरती उपस्थित, त्या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर उपस्थित असलेले ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरे यांचा. त्यांचा संदर्भ देत देत ते बोलले, हसत हसत बोलले की ते असं म्हणले की जयकुमार गोरे हे पहिल्यांदा अपक्ष होते, नंतर मग ते भाजपमध्ये गेले आणि आता मंत्री झाले, तसा मी होऊ शकतो. कदाचित सहज आपण गमतीनं म्हणतो असंही म्हणले असतील, पण आत्ता तरी त्यांच्या ह्या वक्तव्याचा खूप गांभीर्यानं सगळीकडे चर्चा चालू आहे असं आपल्याला दिसतंय. आता अचानक विशालदादा पाटीलनी असं का विधान करावं? मध्यंतरी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत दादा पाटील यांनी त्यांना जवळजवळ एका कार्यक्रमात ऑफरच दिलेली होती. कारण चंद्रकांत दादांच्या प्रत्येक कार्यक्रमात किंबहुना सगळ्यात सांगली जिल्ह्यातल्या प्रमुख कार्यक्रमात विशालदादा हजर असतात, न चुकता अगदी हजर असतात. तर ते हजर असताना असंच चंद्रकांत दादा म्हणले, ते या आपण विकास कामं करूयात, पदही मिळू शकेल वगैरे अशा स्वरूपाचं चंद्रकांत दादांची ती ऑफर होती. त्यावेळेला मात्र विशालदादा पाटीलनी असं सांगितलं की नाही, माझं चाललंय ते बरं चाललंय, अपक्ष आहे मी, ते ठीक आहे वगैरे असं ते बोलले ते. परंतु कालचं त्यांचं विधान पाहिलं तर मग त्यांनी चंद्रकांत दादांच्या ऑफरचा विचार करायला सुरुवात केली आहे का, असा प्रश्न साहजिकच त्यातनं निर्माण झाला. आता ह्यातलं खरं राजकारण काय, म्हणजे आत्ता जर आपल्या सांगली जिल्ह्यात आपण पाहिलं तर एकतर मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील हे भाजपमध्ये जाणार अशी चर्चा उठली होती, त्याच्यावर बरेच दिवस गदारोळ झाला. नंतर मात्र आता जवळजवळ त्या विषयाला पूर्णविराम मिळालेला आहे. तोपर्यंत सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील हे भाजपमध्ये जाणार, काँग्रेसमध्ये एकूण गटबाजीला सांगलीतल्या कंटाळून, अशी एक बातमी फुटली. आणि त्याच्या पाठोपाठ माजी खासदार आणि भारतीय जनता पक्षाचे एकेकाळचे नेते, परंतु सध्या अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये असलेले नेते संजय काका पाटील हे भाजपमध्ये जाणार अशी चर्चा आली. आता ह्यातली खरं राजकारण जर आपण पाहिलं तर पृथ्वीराज बाबा पाटील हे जातील का नाही जातील आज काही सांगता येत नाही, त्यांनी काय असं स्पष्टपणे सांगितलेलं नाही. परंतु ते ज्या राजकारणाकरता कंटाळून जाणार आहेत असं म्हणतात, म्हणजे भाजपमध्ये, तेच राजकारण विशाल पाटील आणि जयश्री वहिनी पाटील ह्या दोघांच्या मुळं त्यांचा पराभव झाला असं त्यांचं म्हणणं आहे.
आणि आता पुन्हा जयश्री वहिनींना पक्षात घ्यायला लागलेत असंही पृथ्वीराज बाबांचं म्हणणं आहे. त्याच वेळेला संजय काका पाटील यांची सुद्धा पंचायत होणार आहे. समजा खरोखरच जर विशाल पाटील या पद्धतीनं भाजपमध्ये गेले, भाजपमध्ये ते जायचंही गरज नाही, अपक्ष आहेत, सहयोगी सदस्य म्हणून ते होऊ शकतात. आता ते खरं म्हणजे काँग्रेसचे सहयोगी सदस्य आहेत, भाजपचेही होऊ शकतात, कारण अपक्ष असल्यामुळे ते स्वतंत्र आहेत आणि त्यांना मंत्रिपद वगैरे समजा मिळालंच त्यांच्या म्हणण्याप्रमाणे, तर मग संजय काकांची पंचायत होणार आहे, कारण तेही आता भाजपमध्ये जायच्या तयारीत आहेत. मग जर विशाल पाटील खासदार आत्ता विद्यमान असलेले जर भारतीय जनता पक्षाला मिळाले, त्यात लोकनेते वसंतराव दादा पाटील यांचे नातू म्हणजे काँग्रेस पक्षाचे एक मोठे नेते त्यांना मिळत आहेत, असं जर असेल तर मग साहजिकच संजय काका पाटील यांच्या भारतीय जनता पक्षात जाण्याच्या एकूण सगळ्या प्रक्रियेला, एकूण सगळ्या हालचालीला, सगळ्यालाच ब्रेक मिळू शकतो. तसंच पृथ्वीराज बाबा पाटलांचं असं पण आहे, जर ह्या गटबाजीला कंटाळून शहर काँग्रेसमधल्या किंवा एकूणच जिल्ह्यातल्या काँग्रेसला गटबाजीला कंटाळून ते चाललेत असं म्हणतात, त्यांचे समर्थक म्हणतात, मग जर विशाल पाटीलच जर भाजपशी जवळ जुळवून घेणार असतील तर मग संजय काका पाटील आणि पृथ्वीराज पाटील त्या पक्षामध्ये जाऊन नेमकं करणार काय? म्हणजे पुन्हा हीच भांडणं त्या पक्षामध्ये सुद्धा होऊ शकतात. दुसरा प्रश्न असा आहे, मला जे विशालदादा पाटील बोलले ते सहज बोलले असावेत, थोडंसं गमतीनं बोललेले असावेत, फार काही असं लाईटली आपण म्हणतो असं बोललेले असावेत असा माझा अंदाज आहे. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की ते सांगली लोकसभा मतदारसंघातून जे निवडून आलेले आहेत ते भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचा पराभव करून निवडून आले. त्याच वेळेला त्यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा पण पराभव केलाय. असं फक्त संपूर्ण देशात झालं असेल की भारतीय जनता पक्ष आणि महाविकास आघाडी ह्या दोघांचा पराभव जर केला असेल तो फक्त विशालदादा पाटीलनी केलेला आहे इथं. त्यामुळं काँग्रेसच्या लोकांनी, काँग्रेसच्या नेत्यांनी, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या मागं पूर्ण ताकद उभी केलेली होती निवडणुकीच्या वेळेला. थोडंसं वारं पण होतं त्यावेळेला एक भारतीय जनता पक्षाच्या विरोधात 400 पारचा वगैरे त्यांचा नारा, त्यातनं आलेला थोडासा जादा आत्मविश्वास, यामुळेही कदाचित विशालदादांना थोडा फायदा झाला असेल. परंतु काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी, अनेक कार्यकर्त्यांनी त्यांच्यासाठी त्यावेळेला काम केलं, त्यांना ताकद दिली आणि म्हणून विशालदादा पाटील निवडून आले, हे खरं आहे. आणि त्यांचे स्वतःचे एफर्ट्स होते, मागच्या वेळेला त्यांनी निवडणूक लढवली ती आणि त्यांनी मांडलेला अजेंडा, त्यांचा प्रचार, त्यांचं वक्तृत्व, त्यांचं एकूण व्यक्तिमत्व आणि शिवाय त्यांची परंपरा, वसंतदादा घराण्याची मोठी परंपरा, खुद्द लोकनेते वसंतराव दादा पाटील यांचे नातू, ह्या सगळ्याचा त्यांना बेनिफिट मिळाला. त्यामुळे या मतदारांचं काय करणार, ह्या मतदारांना ते काय उत्तर देणार समजा ते भारतीय जनता पक्षाबरोबर गेले तर, हा पुन्हा सवाल येतो. अर्थात राजकारणामध्ये सगळ्याच गोष्टी काही अशा गणितानं होत नसतात. इकडं निवडून आलेले तिकडं जातात, तिकडं निवडून आलेले इकडं जातात, हा प्रकार चालू असतो. परंतु तरीसुद्धा विशालदादा पाटील यांना त्याचा विचार करावा लागणार आहे की आपण ज्या मतदारांनी आपल्याला मतदान केले, ज्या कार्यकर्त्यांनी आपल्याला मदत केली, त्यांना आपण काय उत्तर देणार.
त्यापेक्षा सुद्धा मला सगळ्यात गंमत अशी वाटते की जे राजकारण बदलणार आहे, समजा विशालदादा पाटील भाजपबरोबर गेले तर पृथ्वीराज बाबा पाटील आणि संजय काका पाटील यांची मोठी कोंडी होणार आहे. म्हणजे ती व्हावी म्हणून विशालदादा पाटील यांनी वक्तव्य केले का माहीत नाही आपल्याला, तसं काय ते सांगणारही नाही जाहीरपणे, परंतु त्या दोघांच्या भाजपमधल्या एकूण प्रवेशाच्या हालचालीला, एकूण चर्चेला असा ब्रेक मिळावा म्हणून कदाचित विशालदादा पाटील यांनी ही एक त्यावेळेस एक विधान केलेलं आहे का, अशी सुद्धा एक शक्यता नाकारता येत नाही. कारण तेही राजकारणी आहेत, अनेक वर्ष राजकारणात काम करतायत, वेगवेगळ्या संस्थांवर काम करतायत, सांगलीचा कारखाना सांभाळतायत, म्हणजे राजकारण त्यांना नवीन नाही आणि त्यातून हे राजकारण घडलंय का, तुम्हाला काय वाटतंय? आपण अवश्य आम्हाला कळवा. धन्यवाद.